हॅलो, कसे आहेत? बरे आहेत ना? मी सुद्धा बरी आहे आणि मी एक तुमच्यासाठी सुंदर गोष्ट आणलेली आहे, नक्की पहा आणि पाहिल्यावर नक्कीच छोटासा कमेंट करा आणि कशी वाटली ती सांगा मला, म्हणजे मी दुसरी स्टोरी तुमच्यासाठी घेऊन येऊ शकते. चांगली नाही वाटली तर मग स्टोरी आणून काय फायदा आहे? तर तुम्हाला कशी वाटली ती नक्की पहा तुम्ही. तर स्टोरी मी आता चालू करते. चौघी मुली असतात. आईवडील खूप म्हणजे प्रेम करायचे मुलींच्यावर. तर एक मोठी मुलगी असते, ती खूप हुशार असते. ती हुशार असते तर ती काय करायची, शाळेत जायची, पण सगळ्या नंबरमध्ये ती हुशार होती, चांगले टक्के आणायची. तर आईवडील तेव्हा परिस्थिती पण कशा असतात, गरिबी असतात, जुनी गोष्ट ही. तर आईवडील मेहनत करायचे आणि तिला जे लागेल ते पुरवायचे. तर जी वस्तू पाहिजे ती तिला आणून द्यायचे, पण तिला शाळेत पाठवायचे. आणि दुसरी मुलगी पण शाळेत जायची. दोन मुली लहान असतात. तर ती दुसरी मुलगी जी असते ती शाळेत जायची, पण एखाद्या झाडावर जाऊन बसायची, कारण काय ती शाळेपर्यंत पोचायचीच नाही. तर आईवडिलांना वाटले जाते शाळेत. तर मोठ्या मुलीला विचारायची का की दीदी दिसलेली का तुला? तर ती बोलली, आज तर मला दिसलीच नाही, ती कुठे होती. तर ती कधी गेली शाळेमध्ये न बसली, तर ती तिच्या मोठ्या मुलीच्या वर्गाच्या समोर ती जाऊन उभी राहायची, उभी राहायची तिला बघत, मोठ्या बहिणीला. तर ती तिला इशारा करायचं, जा तिथून, तुझ्या वर्गात बस, शिक. पण ती काय ऐकायची नाही, तिथेच उभी राहायची, नाही तर तिथे बसायची वर्गात. तर टीचर पण ओरडायची. तेव्हा बाई सांगायचं, तिच्या बाई सांगायची, अगं जा तुझ्या वर्गात, तिथे काय करते, तुझी ताई आहे इथे व्यवस्थित, जा तू. पण ती नाही ऐकायची, ती तिथे बसून राहायची. तर मग ती घरी येऊन सांगायची आईला का आई ही शाळेत येते आणि माझ्या वर्गाच्या समोर ही बसून राहते, तर हिला काय करू, हिला सांग ना, समजाव हिला, ही माझ्या वर्गाच्या समोर मला पण मग अभ्यासात डिस्टर्ब होते. तर आई तिला ओरडायची, मारायची, काय गं तुला अक्कल नाही का, तू ताईच्या वर्गाच्या समोर बसते तर तू तुझ्या वर्गात बस ना. मग ती दुसऱ्या दिवशी जायची, जायची, पण दिवसभर झाडावर बसून राहायची. दुपारी जेवायला यायची, पोरं सुटल्या परत जाऊन. तर मग मुलीला विचारायची आई वडील का आज आलेली का ही तुझ्या वर्गाच्या समोर? तर नाही आई, आज नाही दिसली मला. ठीक आहे, तर पण ती दिसणार कशी, ती तिथे बाहेर तिथे झाडावर बसलाय, तर ती कशी दिसणार? यांना नाही माहिती, जाऊन झाडावर बसते, तिला काही यायचं नाही. तर अभ्यास करायला बसवायची आई वडील संध्याकाळी शाळेतून आल्यावर. तर ती मोठी आहे ती करायची, ती हुशार असते, पण हिला काय नाही यायचं, ही जातच नाही शाळेत, तिला काही गेली तर ती हिच्या वर्गाच्या बाहेर बसून राहायची. तर अशी करून करून ना एवढी जिद्दी असते ती पोरगी ना, तर कुठेही आई बाजारात जात असेल का कोणाच्या घरी जात असेल, कुठेही कामाला शेतात जात, तिच्या मागेच ती पळायची. तर आई तिला किती ओरडायची, किती दम द्यायची, पण ती काय ऐकायची नाही. तर एक दिवस काय झाला, असंच सगळ्या बाया बाया एक दुसऱ्या गावामध्ये म्हणजे तिथे समजा प्रेत झालेलं असते, तर तिथे बसायला जातात 4 दिवसात 5 दिवसात. तशा सगळ्या बाया बाया एक तिथे बसायला गेलेल्या. बसायला गेलेल्या तर त्या दुसऱ्या गावात गेलेल्या, म्हणजे समजे बोईसर आहे, बोईसरवरून दुसरा एक गाव आहे, असं तिथे गेलेलं. तर त्या काय केल्या, ट्रेनमध्ये गेल्या. तर ट्रेनमध्ये आई बसली आणि बाया पण बसलेल्या सगळ्या. तिला नाही माहीत माझी मुलगी मागे आला असेल. तर ती दुसऱ्या डब्यामध्ये ट्रेनमध्ये बसली. ट्रेनमध्ये समजा आला एक स्टेशन, तशीच ती आई वडील आई गेले, उतरल्या त्या आणि त्या गेल्या. आणि ही पण उतरून त्याच्या मागे मागे जात होती. पण आईला काय एवढी कल्पना नाही का माझी मुलगी माझ्या मागे आहे अशी. ती जात असते. आई जाऊन बसमध्ये बसली. आता ट्रेनमधून उतरून स्टेशनला आणि थोडं अजून जायचं असते, तर त्या बसमध्ये बसली. मुलीने बघितले या बसमध्ये, ती मुलगी त्या बसच्या मागे धावत गेली. आता बसच्या मागे धावत गेली तर किती बस तर फास्ट सुटते, तर किती धावून धावून धावणार. ती थकून एक दिवस त्या असं धावून धावून थकली थकली, तशी एक ठिकाणी जाऊन बसली. तर एक छोटासा गाव असतो, त्या गावामध्ये ती जाते. जाते तर तिला खूप पाण्याची तहान लागलेली असते. तर त्या गावात वळते, ती वळते आणि त्यांना सांगते, मला पाण्याची खूप तहान लागले, पाणी दे. तर पहिले कसं असं विहिऱ्या वगैरे असायचे, नळ वगैरे कुठे कुठे असायचं नाही विहिरी. तर त्या गावात ती जाऊन आणि तिथे पाणी मागते. तर तिला पाणी पण देतात आणि कोणी चांगले दयाळू असेल ते जेवण पण देतात. तर तिथे ती जेवते आणि पाणी पिते मग परत त्या स्टेशनवर येऊन बसते. कुठे? जिथे ट्रेन थांबलेली त्या ट्रेन स्टेशनला ट्रेन थांबलेली तिथे येऊन बसून राहते. बसून राहते आईची वाट बघत. तर आई सगळं दुपारी असे आले, जेवण वगैरे करून तिथे आले, येत असतात. आले तर सगळे 5-6 बाया मिळून गेलेले असतात. तर आले तर आईची ही बसलेली असते, अशा प्लॅटफॉर्मवर बसलेली असते. तर आईचं लक्ष जाते, अरे रे माझी पोरगी इथे कशी काय. तिला एकदम तिचा म्हणजे स्वतःचा एकदम हेच झाला, म्हणजे पूर्ण ती हेच होऊन गेली का माझी पोरगी इथे कशी काय ह्या स्टेशनवर. तशीच ती गेली तिला हे घ्यायला, तर ती पळायला लागली मुलगी. ती पळत राहिली त्या स्टेशनवर, अशी प्लॅटफॉर्मवर पळत राहिली. तर ती सांगते, बाळा ये, मी काही नाही करत, तू ये, मला आता ट्रेन आली, ये. तर नाही, पळत सुटली. अरे मी ये तुला हे करते. आता पोरीला सोडून तर जाता नाही येणार ना आईला, ही पळायला लागले. तसे असते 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 तिला पटवून बिटवून थांबवून पटकन पकडली. पकडली आणि ट्रेन आली तशी मध्ये घातली ट्रेनमध्ये.
तर तिला घरी आणली. आता आईचे सगळे घरचे लोक शोधतात, कुठे गेली कुठे गेली, दिवसभर काय ती आलीच नाही. तर शोधतात सगळे, मोठी बहीण वगैरे शोधायला लागल्यात. तर वडील पण आला कामावरून, तो पण शोधायला लागला, तीही काय मिळच नाही. तर त्यांना काय माहिती मागे गेल्या अशी. जेमतेम तिला पकडून आईने आणली आणि ट्रेनमधून उतरवून ठेवली. तसंच मग घरी आणली. तर मग घरी आणली तर सगळे घरातली माणसं शोधत होती तिला, दिवसभर नाही मिळली म्हणून. तर कुठे जायचं, पहिले कसं फोन फिन काहीच नाही, असंच आपण शोधत फिरायचे, इकडे तिकडे शोधतात, पण ती काय सापडली नाही. ती आई असते घेऊन आली. तसं तिला आणली घरी. मग वडिलांनी काय केलं, ही ऐकतच नाही ना, कुठे पण मागे लागायची. वडिलांनी तिला खूप म्हणजे खूप दम दिला आणि तिला ओरडला का आता कधी असं जाईल का, असं करेल का, असं खूप ओरडला आणि खूप मारली पण थोडीशी. पण ती काय सुधारण्यासारखी नाहीच, तिला सवयच झालेली कुठेही जाईल तर मागे फिरायची. आई शेताच्या कामाला गेली तर शेताच्या कामाला तिच्या मागे लागायची आणि तिथे जायची ती आणि शेताच्या कामाला तिच्या मागे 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 पकडून पकडून पळायची. तर शेवट आई काय करायची तिची, शेवट एवढा एवढा टोपला द्यायची तिच्याजवळ आणि चल मी काम करते तसं तू पण कर. तर ती त्या टोपला घेऊन डोक्यावर आई जशी करायची तशी ती करायची. शेण आणायची, पाळा आणायची, टाकायची शेतामध्ये. तर ती पण खूप हुशार झाली शेतामध्ये काम करायला, पण अभ्यासामध्ये एकदम हे होती, अभ्यास नाही करायची, फक्त काम करायची अशी. तर ती ना शेताच्या कामामध्ये खूप हुशार, कारण का आईच्या मागेच लागायची ना ती. चल कुठेही जाईल आई तर चालली, पाळा आणायला चालली चालली, शेण आणायला चालली, लाकडं आणायला चालली, तर ती जायची. तर असं करून करून ती खूप हुशार झालेली होती शेतामध्ये काम करण्यासाठी. अभ्यासामध्ये नाही, एकदम ढब्बू अभ्यासामध्ये. तर आईवडील विचार करतात तिला काय येतच नाही, तिला शाळेत पाठवून काय फायदा, हिला शेताचंच काम शिकव. मग ती आईबरोबर हातभर लावायची आणि एवढी मेहनत करायला लागली. नंतर मोठी झाल्यावर एवढी मेहनत करायला लागली का आईबरोबर ती खांद्याला खांदा मिळून काम करायला लागली. आणि मोठी बहीण खूप हुशार होती, ती शिकायला लागली. तर तिसरा नंबर होती ती पण शाळेत जायला लागली. चौथा नंबर छोटी होती एकदम, ती पण शाळेत जायला लागली. मग ती पण शाळेत जायला लागली. मोठी बहीण तिला सांभाळून आणायची, सांभाळून यायची शाळेमध्ये आणि बसवायची. ती पण पहिलीत गेली. तर सातवी शिकली माझी, म्हणजे मोठी बहीण सातवी शिकली. आणि मग तिला काय केलं, पहिले कसं छोटी असल्यावर लग्न व्हायचं. सातवी शिकली मग वडील आजारी पडले. वडील आजारी पडल्यावर आजाराने त्यांनी सांगितलं, आता चौघी मुली आहे तर एका मुलीचं तरी लग्न मला बघायचंच आहे वडील आजारी पडल्यावर. तर मग त्यांनी सातवी शिकल्यावर मग मोठ्या बहिणीचं तिचं लग्न करून टाकलं. मोठ्या मुलीचं लग्न केलं, तिला चांगला गोरमे नवरा भेटायला मिळाला, तिचं लग्न केलं. लहान वयातच लग्न करून टाकलं आणि मग ती तिच्या संसारी सुखात राहिली.
तिथे करता करताना ही जी होती मोठी थोडी होत चालली, विहिरीत म्हणजे अशी पाणी खाडा असेल ना, तिथे ती हे करायची, उड्या टाकायची, तिथे ते पोवायची, अशी विहिरीमध्ये उड्या टाकायची, विहिरीत पोहून निघायची. एवढी तिला डेअरिंग होती, म्हणजे खूप हुशार होती ती. पोवायचीसुद्धा, कुठेही जायची, आईच्या मागे यायची, बरोबर घरी यायची. आणि ती कशी असे केस वगैरे मोकळे, लांबा कपडा घालायची, नाकात शेंबडा, म्हणजे विचित्रच कशी तरी, पण दिसायला एवढी सुंदर होती, गोरी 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 खूप. तर वडिलाची ती खूप आवडीची होती. वडील तिच्यावर खूप प्रेम करायचा. वडिलाला आवडायची तशीच ती भूतासारखी नुसते ना गोरी, त्याच्यामुळे माती बिती लागलेली राहायची ना तोंडाला, तर खूप सुंदर वाटायची, खूपच सुंदर वाटायची. सगळे लोक तिला बघत राहायचे का किती सुंदर पोरगी आहे. तर अशी होती ती पोरीची गोष्ट, आईची आणि पोरीची, पोऱ्यांची, चार चौघी बहिणी आणि मी. तर तुम्हाला ती गोष्ट कशी वाटली असेल ती नक्की बघा आणि नक्की कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि अशीच गोष्ट तुमच्यासाठी मी आणत राहील. एवढं सांगून माझी गोष्ट मी इथेच थांबवते.